नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण कुमार घुले, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, जिल्हा उपायुक्त पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय कार्यालय, नांदेड. पशुसंवर्धन विभागामार्फत राज्यस्तरीय नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत दोन दुधाळ जनावरे गटाचा पुरवठा करण्यासाठी योजना राबविली जाते, ज्यामध्ये दोन दुधाळ गाई किंवा दोन दुधाळ म्हशी याचा पुरवठा 50% अनुदानावर सर्वसाधारण प्रवर्गासाठी, त्याचबरोबर 75% अनुदानावर अनुसूचित जाती व जमाती गटातील लाभार्थ्यांना दिला जातो. या योजनेचा अर्ज AH महा BMS या पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीनं केला जातो आणि याचे वेळापत्रक दरवर्षी पशुसंवर्धन विभागाच्या राज्यस्तरीय कार्यालयाकडून प्रकाशित केले जाते. त्यानुसार या पोर्टलवर अर्ज केल्यानंतर विविध योजनेच्या निकषानुसार त्याच्या कागदपत्राची पूर्तता करून ऑनलाईन अर्ज लाभार्थ्यांनी या योजनेसाठी करायचा आहे. त्यानंतर संगणकीकृत पद्धतीनं या योजनेची लाभार्थीची निवड केली जाते आणि त्याला या योजनेचा लाभ दिला जातो. सर्वसाधारणपणे प्रति जनावर रुपये 80,000 या पद्धतीनं या योजनेमध्ये लाभ दिला जातो.